नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर जीवन सर्वांचं सारखं असतं तर त्याचं महत्त्व कोणालाच कळालं नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख दुःख हे समुद्राच्या लाटांसारखं असतं. काही काळासाठी येतं आणि लगेच माघारी फिरतं, मात्र त्याचा ओलावा कायम देऊन जातं. आपण त्या ओलाव्याला धरून जरा आपल्या मनाच्या मातीला आकार दिला की स्वतःच्या जगण्याला रंग सुंदर असा मिळून जातो. सकारात्मक मानसिकता टिकवून ठेवणं हे सर्वात अवघड पण सर्वात महत्त्वाचं काम आहे. अवघड यासाठी की आयुष्यात सतत काही ना काही घडत असतं. बऱ्याचदा ते नकारात्मक असतं. अशा वेळी आपण खूप हताश होऊन जातो, पण दरवेळी नव्यानं मनाला सज्ज करून सकारात्मकतेकडं जाणं खूप महत्त्वाचं असतं. जरी ठेच लागली तरी त्यातून मार्ग काढून पुढं जाणं हे महत्त्वाचं आहे. सत्य बोलणारा आणि योग्य मार्गावर चालणारा व्यक्ती जगाला नेहमी कडूच वाटतो. थंडीत हात जसे काम करण्यासाठी थंड पडतात तसेच अहंकारात बुद्धी संपर्क सोडत असते. परिस्थिती आणि काळानुसार आयुष्याची समीकरणे ठरवावी लागतात आणि प्रसंगी बदलावीही लागतात. कधीच कुणाचं मन परावर्तित करण्याच्या फंदात पडू नका. तुमचा अमूल्य वेळ वाया जाईल. प्रथम स्वतः बदला, कदाचित तीच व्यक्ती तुमचं मत स्वीकारणार नाही. हसणं फार सुंदर आहे, दुसऱ्याला हसवणं त्याहून सुंदर आहे. मात्र दुसऱ्यावर हसणं निंदनीय आहे. स्वतःसाठी रडणं स्वार्थ आहे, मात्र दुसऱ्यासाठी रडणं प्रेम आहे. जीवनात हसणं रडणं अटळ आहे, पण ते हसणं आणि रडणं जर निरपेक्ष असेल तर जीवन सुंदर होतं. आपण एखाद्या व्यक्तीला दोष देतो, पण दोष देताना एकाच बाजूचा विचार करतो, तेव्हा दोन्ही बाजूचा विचार करून मगच त्या व्यक्तीबद्दल तुमचं मत ठरवा. आपण जेव्हा दोषणं लावतो तेव्हा त्याच्या बाजूच्या परिस्थिती किंचितही जाणीव नसलेली मंडळी त्याच्या नावाने अगदी सोडचिठ्ठ्या फाडून मोकळे होतात. अशा घोळक्यातून अलिप्त राहून एकट्यानं चालणं हा मनशांतीचा एकमेव मार्ग आहे. माणसाची आस्था आणि आवडी निवडी ह्या काळाप्रमाणे आणि त्याच्या एकंदर आलेल्या अनुभवामुळे सतत बदलत राहतात. निसर्गात देखील बदल होतोच, त्यातही ऋतू असतात, ऋतुचक्र असतात, पण ते बदलण्याचं सामर्थ्य माणसात नसल्यामुळं माणसाला हे बदल स्वीकार करावे लागतात. अमुक एक माणूस फार बदलला असं म्हणून आपण त्यावर तेव्हा त्या व्यक्तीला दोष देऊ नका. शांत डोक्याचं अस्त्र आणि स्थिर मनाचं अस्त्र हे ज्याच्या स्वभावात आहे त्याच्याकडे जीवनात येणाऱ्या प्रत्येक लढाईसाठी सज्ज असलेले ते एक ब्रह्मास्त्र आहे. अंतिम सत्य हेच आहे की माणसांना माणसाचीच गरज आहे. बाकी प्रॉपर्टी, बंगले, पैसा हे सर्व झूट, कारण हे गेल्यावर पुन्हा मिळवता येतात, पण हातातून निसटलेली माणसे जशीच्या तशी पुन्हा मिळवता येत नाहीत. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जातं असं म्हणतात, पण कधी कधी सर्व काही सुरळीत होण्यासाठी सुद्धा काही वेळ जाऊ द्यावा लागतो.
काळाच्या सोंगटीचे फासे अनिश्चित पडत असले तरी परिस्थितीला मात करीत कष्टाच्या घरात एक एक पाऊल टाकत जायचं असतं. कारण बुद्धिबळाचा एक नियम आहे, जो शेवटच्या घरापर्यंत टिकतो, पोचतो तोच बलशाली आणि यशस्वी ठरतो. स्वतःसोबत प्रामाणिक असणारी व्यक्ती दुसऱ्याला त्रास देण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही, कारण त्याला उत्तमरित्या माहिती असतं की आपण जसं इतरांसोबत वागतो अगदी तसंच आपल्यासोबत घडत असतं. म्हणून द्यायचं झालं तर स्वतःकडून सर्वांना भरभरून आनंद देत राहा, कारण दुःख तर प्रत्येकाकडे आपलं आपलं त्यांनी ठेवलेलं असतं. अंधारात मनुष्याला नुसती आकाशातली रहस्य दिसतात असं नाही, मनुष्याच्या मनातली रहस्यही त्याच वेळी त्याला कळत असतात. विचार आणि पाणी नेहमी स्वच्छ असावं. दूषित पाणी स्वास्थ्य बिघडवतं, तर दूषित विचार आयुष्य बिघडवतं. जगण्यातला प्रामाणिकपणा आणि वागण्यातली पारदर्शकता टिकवता आली की आयुष्याच्या संभाषणात स्पष्टीकरणाची गरज सहसा भासत नाही. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्की देऊ शकते. तसंच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा मात्र नक्की देऊ शकतो. सुख आणि वय या दोघांचं कधीच पटत नाही, कारण खूप मेहनत करून सुख घरी आल्यावर वय नाराज होऊन निघून जातं. स्वतःचं दुःख आणि दुसऱ्याचा आनंद या दोन्ही गोष्टींचं मोजमाप करणं थांबवलं की मग सुखी जीवन जगणं अगदी सोपं होऊन जातं. माणसाच्या मनात सुरू असलेल्या विचारांचा महापूर कधीकधी माणसाचं आयुष्य बेसूर करून टाकतो. दुर्गुण नाहीत असा एकही मनुष्य या पृथ्वीतलावर आढळणार नाही. माणसाने आहे ते दुर्गुण ओळखून सद्गुणांची कास धरावी आणि आणि आयुष्य जगावं. संकटाच्या काळ्याकुट्ट ढगांनी जेव्हा आयुष्य अंधकाराने व्यापलेलं असतं तेव्हा जिवलग म्हणवणारी व्यक्तीही त्या काळोखात दिसेनाशी होते. शांतता ही आत्म्याची भाषा आहे. शांततेत आपले मन शोधा, स्वतःच्या मनाचे शिल्पकार बना. आपल्या आत्माचा आवाज ऐकून सकारात्मक विचाराने जग निर्माण करा, जिथे तुम्हाला राहायला आवडेल. आपल्या प्रत्येकाचं आयुष्य म्हणजे एक चालता फिरता संघर्षच असतो. संघर्ष म्हणजे माणसाच्या आयुष्याचा अविभाज्य घटक, त्याला वेगळं करता येत नाही. एकदा का माणसाचा श्वास थांबला तेव्हाच संघर्ष संपतो. म्हणून संघर्षाचा आनंद लुटत आयुष्य जगावं. नातं म्हणजे काय? नातं म्हणजे पास किंवा नापास ठरवायला परीक्षा नाही. नातं म्हणजे जिंकणं किंवा हरणं नाही, स्पर्धा पण नाही. फक्त समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता याची जाणीव म्हणजे नातं.
जबाबदारी नावची शाळा एकदा समजायला लागली की मग कितीही थंडी असू द्या, माणसाला पहाटेच जाग येते. कारण कोणत्या वयात शिकायचं आणि कोणत्या वयात कमवायचं हे वय नाही, तर परिस्थितीच माणसाला शिकवत असते. तेव्हा जीवन जगत असताना काही गोष्टी सोडून द्यायला शिका, तर तुम्ही आयुष्यामध्ये सुखी राहण्याचा नक्की प्रयत्न कराल. प्रत्येक गोष्ट जर तुम्ही धरून बसलात तर तुम्हाला सुख आणि शांती मिळणार नाही. जर जीवन सर्वांचं सारखं असतं तर त्याला महत्त्व राहिलं नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख दुःख हे समुद्राच्या लाटांसारखं असतं. काही काळासाठी येतं आणि लगेच माघारी फिरतं, मात्र त्याचा ओलावा कायम देऊन जातं. आपण त्या ओलाव्याला घेऊन जर आपल्या मनाच्या मातीला आकार दिला की स्वतःच्या जगण्याचा रंग बदलून जातो. सकारात्मक मानसिकता टिकवून ठेवणं हे सर्वात अवघड पण सर्वात महत्त्वाचं काम आहे. अवघड यासाठी की आयुष्यात सतत काही ना काही घडत असतं. बऱ्याचदा ते नकारात्मक असतं. अशा वेळी आपण खूप हताश होऊन जातो. पण दरवेळी नव्यानं मनाला सज्ज करून सकारात्मकतेकडे जाणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच ना ठेचा लागणं थांबणार असतं ना आपण चालणं थांबवायचं असतं. हे जमलं तर काहीही जमू शकतं. आयुष्य म्हणजे एक मोठा पट. या पटावर प्रत्येकाच्या वाट्याला सुख, दुःख, संघर्ष, समाधान याचं एक अनोखं मिश्रण येतं. सगळ्या गोष्टी परफेक्ट असतात असं कधीच नसतं. काहीतरी कमी किंवा जास्त असतंच. अशा वेळी त्या गोष्टींशी जुळवून घेत आयुष्यात पुढं जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्यांना नावं ठेवत जगणं हे मानसिक दारिद्र्याचं लक्षण आहे. स्वतःच्या तोंडाने मोठेपणा सांगून माणूस मोठा होत नसतो, तर तो कसा आहे हे त्याच्या बोलण्या आणि वागण्यावरूनच लोकांना दिसून येत असतं. तेव्हा लोकांची निंदा करून तुम्ही स्वतःची किंमत कमी करून अजिबात घेऊ नका. कमळपात्रावरील थेंबांना कधी थांब म्हणायचं नसतं. निसटणाऱ्या क्षणांना कधी जवळ करायचं नसतं. सुख दुःखांना न कंटाळता सोबत घेऊन चालायचं असतं. बरंच काही हरवलं तरी त्यापेक्षा अधिक उरलेलं असतं, हे मात्र नेहमी लक्षात ठेवायचं असतं. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.